माणूस एखाद्या व्यक्तीला बरं करू शकत नाही. माणूस एखाद्या मनुष्याला किंवा लोकांना म्हणू शकत नाही तुझ्या पापाची क्षमा झाली आहे. हे सामर्थ्य फक्त आणि फक्त येशूमध्ये होतं, कारण की येशू जो होता तो पूर्णतः देवाच्या आत्म्याने भरलेला होता. आणि म्हणून तो म्हणतो की मी जो आहे तो या जगामध्ये मला पृथ्वीवरती पूर्णपणे पापाची क्षमा करण्याचा अधिकार आहे, कारण की पिता माझ्यामध्ये राहतो, म्हणजे देवाचा आत्मा त्याच्यामध्ये वस्ती करतो. आणि म्हणून या ठिकाणी म्हटलेलं आहे की नासरी येशूला पवित्र आत्म्याच्या व सामर्थ्याचा अभिषेक केला होता. तो सत्कर्मे करीत व सैतानाच्या सत्तेखाली असलेल्या सर्वांना बरे करीत फिरला, कारण देव त्याच्याबरोबर होता. मग आपल्याबरोबर कोण असायला पाहिजे? आणि देव जर नसला तर आम्ही काही करू शकतो का? काही करू शकत नाही. म्हणून म्हटलेलं आहे की युद्ध तुमचं नाही, तुमचं युद्ध रक्तमासाबरोबर नाही. मला कोणी शिव्या दिल्या, त्या शिव्या कोणाला लागतात? मग कोण बदला घेतो? सोपी गोष्ट आहे ना. तुम्ही जर पवित्र आत्म्याने भरलेले आहे, तुमच्यावर कोणी पाडण्याचा प्रयत्न केला खड्ड्यात, तर कोण खड्ड्यात पडतो? ते स्वतः पडतो. का पडतो? तुमच्याबरोबर देव आहे ना, इथं स्पष्ट सांगितलेलं ना, देव त्याच्याबरोबर होता. मग तुम्हाला बदला घ्यायची गरज आहे का? तुम्हाला बोलायची गरज आहे का? नाही. द्या शिव्या. आपल्याला काहीच करायची गरज नाही, आपल्याला फक्त प्रार्थना करायची गरज. उगाच म्हटलेलं नाही की आमचं युद्ध रक्तमासाबरोबर नाही. म्हणजे मी जर माझ्या हाताने रक्तमासाला मारायला गेलो तर मी ते युद्ध लढतो, पण जर मी देवाचा माणूस आहे आणि माझ्यावरती देवाचा आत्मा आहे तर देव म्हणतो तू लढू नको, तुला लढायची गरज नाही, कारण की जे वार करत आहे, जे हल्ला करत आहे, जे शिव्या शाप देत आहे ते तुला देत नसून तू ते मला देत आहे, आणि जे मला देत आहे त्यांचा बदला घेणारा मी परमेश्वर आहे. मग तुम्हाला काही बोलायची गरज आहे का? मग तुम्ही काय करता उलटून? मग देवाचं युद्ध संपतं तिथंच. तुम्ही ज्यावेळेस बोलायला सुरुवात करता एखाद्याला किंवा उलटून शिव्या शाप द्यायला सुरुवात करता, मानवी स्वभाव आहे, मानवी स्वभाव उफळून येतो. जरी तुम्ही पवित्र आत्म्याने भरलेला आहे, आम्ही पवित्र आत्म्याने भरलेला आहे, तरी आम्ही शरीरात वस्ती करतो, शरीरात राहतो. तर शरीरात असल्यामुळं आमचा शारीरिक स्वभाव उफाळून येतो आणि आम्ही म्हणतो थोड्या वेळपुरता देव राहू दे बाजूला, पवित्र शास्त्र राहू दे बाजूला, याची सोय मीच पाहतो. <laughs> ती सोय पाहायची नाही आपल्याला. ती सोय कदाचित पाहिली तर तुमच्यावर फार मोठं संकट येईल, कारण देव म्हणाल तुला या गोष्टी मी शिकवल्याच नाही, तू तुझं काम कर, मला माझं काम करू दे. देवाला देवाच्या आत्म्याला देवाचं काम करू द्यायचं, आपण जास्त पुढं करायचं नाही. काही काही लोक अशी सेवा करतो, अशी सेवा करतो, देवा तू थांब, मी जातो सेवाच करतो आता. देव अरे तुला नाही सांगितलं मी तिकडं जायचं, तुला नाही सांगितलं हे मी करायचं, नाही मी करतोच देवा, आता मला सेवाच करतो मी. देवाने सांगितल्याशिवाय काही करायचं नाही. आपण काय करतो, देवाच्या पुढं सेवा करतो. काही काही जण देवाने सांगितलं नसतं त्याच्या पुढं करायला लागतं.
एक पास्टर आहेत मुंबईचे, फार मोठे पास्टर आहेत. ज्यावेळेस मी ग्रॅज्युएट झालो, ग्रॅज्युएट झाल्यानंतर ते मला म्हटले की सुनील, माझ्याबरोबर मुंबईला चल, मुंबईला तू सेवा कर. त्यावेळेस मी त्यांना म्हटलं, पाळक साहेब, मी प्रार्थना करत आहे आणि प्रार्थना करत असताना मला आणखी परमेश्वराने सांगितलंच नाही की मी मुंबईला जावं. म्हणे देव सांगतो पण का? ते माझी परीक्षा पाहत होते. देव सांगतो पण तुला? हो म्हटलं पाळक साहेब, सांगतो. म्हणे कसं? म्हणलं मी प्रार्थना करतो, वचन वाचतो, पवित्र आत्म्याने ज्यावेळेस प्रेरणा दिली त्यावेळेस निश्चित मी मुंबईला येईल, पण सेव मला सध्या सांगत नाही, त्याच्यामुळं मी जिथं आहे तिथंच मी राहील, जसं मला सेवा दिली देवाने तीच सेवा करेल. त्यावेळेस ते म्हणे व्हेरी गुड म्हणे, याचा अर्थ तो देवाच्या आत्म्याची वाणी ऐकतो, स्वतःच्या मनाचं करत नाही. हुरळून एखादा म्हणला असता, एवढा मोठा पास्टरच्या चर्चमध्ये संधी देत आहे, एवढं मोठं चर्च त्यांचं आहे, एवढे पैशावाले पास्टर ते तुला बोलवत आहे असिस्टंट पास्टर म्हणून, चला काय हरकत आहे जायला. लगेच बॅग उचलली असती एखाद्याने, लग्न पण नव्हतं झालेलं, आणि गेलो असतो मुंबईला आणि विचार केला असता की चला मुंबईचीच एखादी भारी काम करणारी मुलगी पाहू आणि तिथंच लग्न करू, सेटल हो, म्हणजे पैसाच पैसा. हे माझ्या बुद्धीचे विचार झाले असते, पण देवाने मला सांगितलंच नाही. म्हणून देवाचा आत्मा जोपर्यंत तुम्हाला काही गोष्टी कळवत नाही, करायला लावत नाही, तोपर्यंत आम्ही करू शकत नाही. म्हणून मी पूर्वी म्हटलं, जर पवित्र आत्मा तुम्हाला कोणत्या गोष्टीची प्रेरणा देत नाही तर करू नका, आणि जर पवित्र आत्मा प्रेरणा देत आहे तर बिनधास्त करा, ते तुमचं काम सफल होणार आहे. पवित्र आत्मा जर प्रेरणा देत आहे, कारण देवाच्या आत्म्याचं कार्य आहे. म्हणून पवित्र शास्त्र या ठिकाणी सांगतं की येशू पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने आणि अभिषेकाने चालला, आणि म्हणून म्हटलेलं की देव त्याच्याबरोबर होता. मग येशू जोपर्यंत या जगात होता तोपर्यंत देव त्याच्याबरोबर होता. आणि मग नंतर पवित्र शास्त्र आम्हाला काय सांगतं की येशूचं जाण्याची वेळ ज्यावेळेस आली त्यावेळेस तो काय म्हणतो, आता मी जातो परंतु तुमच्यासाठी कैवारी पाठवतो. आता कोणासाठी पवित्र आत्मा आहे? हे आतापर्यंत मी शिकवलं त्याच्यात कोणाबरोबर होता देवाचा आत्मा? आता देव येशू स्वतः काय म्हणतो, कोणाबरोबर येईल तो? म्हणजे विश्वासणाऱ्याबरोबर. म्हणजे इथं बसलेल्या प्रत्येकाबरोबर देवाचा आत्मा राहण्यासाठी येणार आहे. म्हणजे ऑलरेडी माझ्यात पवित्र आत्मा राहतो, तर मी आणि देव एक आहे, कारण तो आत्मा आहे. मी जसं सांगितलं उत्कर्ष शरीर आहे, ते शरीर माझ्यात राहू शकत नाही, पण ज्यावेळेस उत्कर्ष आत्मा म्हणून जर म्हटलं तर तो आत्मा माझ्यात वस्ती करू शकतो. म्हणून म्हटलेलं की ज्यावेळेस ती एक स्त्री आली जिच्यामध्ये 7 आत्मे, दुष्ट आत्मे बसलेले होते, एक गजरेकरांचा भूतग्रस्त आला, त्याच्यामध्ये किती आत्मे होते? सैन्य होतं. म्हणजे आत्मा किती आत्मे वस्ती करू शकतात एका शरीरात. म्हणून एक तर या शरीरात पवित्र आत्मा वस्ती करतो, नाहीतर दुसरं या शरीरात कोण वस्ती करतो? मग तुम्हीच ओळखा माझ्यामध्ये कोण वस्ती करतो. कोण चांगलं ओळखू शकतं? स्वतःला कोण चांगलं ओळखू शकतं? स्वतः. मला कोण चांगलं ओळखू शकतं? इवन माझी बायको पण नाही ओळखू शकत मला. कोण ओळखू शकतं? काही गोष्टी जर मी तिच्यापासून लपून ठेवलेल्या असतील तर तिला माझ्या मनातलं कळतं का? मग स्वतःला कोण चांगलं ओळखू शकतं? स्वतः. आणि दुसरं कोण ओळखतं चांगलं? म्हणून देवापासून आपण काही लपू शकत नाही. म्हणून मी म्हटलं की ज्याच्यामध्ये पवित्र आत्मा वस्ती करतो तो आणि देव एक आहे, ती स्त्री आणि देव एक आहे. आणि मग देव एक आहे आणि ती स्त्री एक आहे, तर पवित्र आत्म्याचं सामर्थ्य त्यांच्यातून दिसून येतं, फळं दिसून येतात, गुण दिसून येतात. फळं म्हणण्यापेक्षा गुण दिसून येतात आणि लगेच कळतं हे माणूस पवित्र आत्म्याने भरलेला आहे. जाणीव होते आम्हाला, पवित्र आत्मा स्पर्श करतो. आता ते सामर्थ्य प्रभू म्हणतो की मी जातो आणि कैवारी तुमच्यासाठी पाठवतो, आणि मग हा जो कैवारी आत्मा आहे हा आत्मा तुमच्यावर येईल तेव्हा तुम्हाला तो सर्व सत्यामध्ये नेईल असं पवित्र शास्त्र सांगतं. योहानाचं पुस्तक याच्या 14 अध्यायामध्ये ते सर्व सांगितलेलं आहे, तुम्ही घरी जाऊन वाचू शकता. पण प्रेषितांचे कृत्य याचा पहिला अध्याय जर बघितला तर त्याच्यानंतर पवित्र शास्त्र आम्हाला काय सांगतं, येशूने जे बोलला होता ते बोलल्यानंतर तो मरणातून उठला आणि पुनरुत्थान झालं त्याचं, मरणातून उठला, त्याचं शरीर मरणातून उठलं आणि मरणातून उठल्यानंतर येशू 40 दिवस 40 रात्री त्यांना दर्शन देत होता, देवाच्या राज्याच्या गोष्टी सांगत होता. आणि सांगत असताना त्याने काय सांगितलं की चौथं वचन, तो व ते एकत्र जमले असताना त्याने त्यांना आज्ञा केली की येरुशलेम सोडून जाऊ नका, तर पित्याने देऊ केलेल्या ज्या देणगीविषयी तुम्ही माझ्याकडून ऐकले आहे तिची वाट पहा. आता जी देणगी आहे ती देणगी तुमच्यावर येणार आहे. म्हणून मी सांगितलं की आम्ही जे आहोत, आम्ही जो विश्वास करतो तो विश्वास हा आहे पिता, पुत्र, पवित्र आत्मा. आम्ही पित्यावर विश्वास ठेवतो, पुत्रावर विश्वास ठेवतो जो पुत्र देवाच्या आत्म्याने भरलेला होता, आणि पवित्र आत्म्यावर विश्वास ठेवतो की जो पवित्र आत्मा शिष्यावर आला आणि आजच्या काळामध्ये जो कोणी विश्वास ठेवतो त्याच्याबरोबर स्वतः देवाचा आत्मा वस्ती करायला येतो. आज मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही फार भाग्यवान आहात की तुम्ही एका चांगल्या मंडळीमध्ये आहात आणि चांगलं शिक्षण घेत आहात की स्वतः देव तुमच्याबरोबर वस्ती करतो. काही मंडळ्यांमध्ये आरोग्य नाही, काही मंडळ्यांमध्ये भविष्यवाणी होत नाही. त्यांचं म्हणणं आहे की त्या काळात ते झालं. मग मला प्रश्न हा आहे की देवाचं वचन जे सांगतं काल, आज आणि युगानुयुग तो सारखा आहे, मग त्याने थांबवले एक चमत्कार? मग देवच संपला ना. जे म्हणतात आज चमत्कारच होत नाही, मग देवावर विश्वास ठेवून काय फायदा? आजच जर तो त्या काळात तसा होता ना, आजच्या काळात काय झालं त्याला? झोपी गेला का? आज चमत्कार होत नाही, झोपला का देव? सारखाच आहे, युगानुयुग सारखा आहे. आजही चमत्कार होतात, आजही भविष्यवाण्या होतात, आजही परमेश्वराचं मार्गदर्शन होतं, आजही देवदूत आम्हाला सहाय्य करतात, आजही जे कार्य प्रेषितांच्या कृत्यामध्ये झालं ते कार्य आजही परमेश्वर करतो आणि आमचा पूर्ण विश्वास आहे. आजही चमत्कार होतात, आजही आरोग्य भेटतं, आजही महान महान गोष्टी परमेश्वर करतो. त्याच्यासाठी आमची विश्वास असायला पाहिजे.
येशू ख्रिस्त काय म्हणतो, आता मी जातो आणि पित्याकडून जी देणगी देऊ केलेली आहे तिची वाट पहा. आणि मग नंतर तो म्हणतो की योहानाने पाण्याने बाप्तिस्मा केला खरा, पण तुमचा बाप्तिस्मा थोड्या दिवसाने पवित्र आत्म्याने होईल. आणि मग हे सगळं बोलल्यानंतर तो म्हणतो, प्रेषित 1:8 जे की वचन आहे, ज्याला म्हणतात की मुख्य वचन, ते वचन म्हणतं की परंतु पवित्र आत्मा तुम्हावर येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल, यहुदियात, शमरोनात व पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल. आता काय म्हणतो, पवित्र आत्मा कोणावर येईल? शिष्यांवरती येईल. इथं बसलेल्या प्रत्येकावरती पवित्र आत्मा येईल. जो कोणी पवित्र आत्मा मागतो त्याच्यावरती पवित्र आत्मा येईल, तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल आणि यरुशलेमेत, यहुदियात आणि शमरोनात पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल. विदाऊट पवित्र आत्मा तुम्ही साक्षच देऊ शकत नाही आणि दिली पण तर ती त्या ठिकाणी ती प्रभावी ठरत नाही. एक ज्ञानात्मक तुम्ही सांगू शकता मला फार ज्ञान आहे. असे पण काही लोक मी बघितलेले की जे म्हणतात मी बायबल उकळून पिलेला आहे, मला बायबलचं एक ना एक वचन माहिती आहे, आणि ते सिगरेट ओढतात, दारू पितात आणि काय माहिती आहे त्यांना? बायबल माहिती आहे. गुण, गुण, मी फळं नाही म्हणत, गुण. याच्यातलं वचन तुम्हाला माहिती नसू द्या, पण जे तुम्ही पाळता ना, एक वचन जरी पाळला ना तरी तुम्ही सफल आहात. वचन पाळणं महत्त्वाचं आहे, माहिती असणं नाही. माहिती तर सगळं असतं. कोणी जर ज्ञानी माणूस असला, आपणच नाही, ख्रिस्ती विश्वासणारेच नाही, इतर लोक ज्ञानी असतात फार, ते देखील अभ्यास करतात, अध्ययन करतात प्रत्येक धर्माचं, त्यांना पवित्र शास्त्र माहिती आहे. पण ते पवित्र शास्त्र एक पुस्तक म्हणून त्यांना माहिती आहे, पवित्र आत्म्याची प्रेरणा तिथं नाही, फक्त एक बुक, हिस्ट्री बुक म्हणून ते वाचतात. पण त्याचा अर्थ हे नाही की ते पवित्र आत्म्याने भरलेले आहेत. पुष्कळ वचनं माहिती असणं, पुष्कळ ज्ञान असणं, पुष्कळ गोष्टी असणं, पण गुण त्याच्यामध्ये ते नसले, गुण जर त्याच्या जीवनामध्ये पापाचे असले, गुण जर त्याच्या जीवनामध्ये व्यसनाचे असले, गुण पवित्र आत्म्याशी मॅच करत नाही, देव जे वचन सांगतो त्याच्याशी मॅच करत नाही, तर त्या ठिकाणी तो व्यक्ती पवित्र आत्म्याने भरलेला असू शकत नाही. पवित्र आत्मा ज्याच्यात असतो तो व्यक्तीमध्ये ते गुण दिसून येतात जे देवाचे गुण आहेत. म्हणून येशू काय म्हणतो, पवित्र आत्मा तुम्हाला येईल तेव्हा तुम्हाला सामर्थ्य प्राप्त होईल, यहुदियात, येरुशलेमेत आणि पृथ्वीच्या शेवटापर्यंत तुम्ही माझे साक्षी व्हाल. आणि मग ते माडीवरच्या खोलीत गेले आणि माडीवरच्या खोलीत ते प्रार्थना करत असताना पेंटिकॉस्टचा दिवस आला. मग आज आपण पेंटिकॉस्ट संडे साजरा करत आहोत. दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलेले की नंतर पेंटिकॉस्ट म्हणजे 50वा दिवस आला, तेव्हा ते सर्वजण एकत्र जमले असताना अकस्मात मोठ्या वाऱ्याच्या सुसाट्यासारखा आकाशातून नाद झाला व ज्या घरात ते बसले होते ते सर्व त्याने भरले. आता सर्वजण प्रार्थना करत आहे आणि प्रार्थना करत असताना आकाशातून मोठा नाद झाला आणि ज्या घरात ते बसले होते ते सर्व त्या सामर्थ्याने भरल्या गेले आणि वेगवेगळ्या होत असलेल्या अग्नींच्या जिभांसारख्या जिभा त्यांना दिसल्या, त्या प्रत्येकावर एक एक अशा बसल्या. तेव्हा ते सर्वजण पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाले. आत्म्याने जसजशी त्यांना वाचा दिली तसतसे ते निरनिराळे भाषातून बोलू लागले. आता पवित्र आत्मा मनुष्यावरती आला.
सामान्य लोकांवरती आला, शिष्यांवरती आला, 120 लोकांवरती आला. आता येशूवरती जो आत्मा होता तोच देवाचा आत्मा मनुष्य मात्रावरती आला आणि मग त्यांना देवाने कॉलिंग केलं, बोलवलं, पाचारण झालं. जो पेत्र सामान्य होता त्यावेळेस भित्रा होता, पवित्र आत्मा नव्हता त्यावेळेस तो घाबरायचा, दरवाजे खिडक्या लावून बसलेला होता. तोच पेत्र पवित्र आत्मा आल्यानंतर 3000 लोकांसमोर उभा राहतो आणि येशूबद्दलची साक्ष देतो. म्हणजे ज्यावेळेस पवित्र आत्मा येतो त्यावेळेस तुम्हाला धैर्य.